हॅलो फ्रेंड, sakhi sobti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. स्वामी म्हणतात, दुःखात असेल तर फक्त एक काम कर, तुझे सगळे दुःख मी दूर करेन. स्वामी समर्थावर जर आपला विश्वास असला तर प्रत्येक गोष्ट ही शक्य होते. कोणतीही गोष्ट अशक्य राहत नाही. फक्त गरज असते संपूर्ण विश्वास ठेवण्याची आणि गरज असते मनोभावे कोणतेही काम करण्याची. स्वामी त्यासाठीच सांगतात, जर आपल्याला खूप दुःख असेल, खूप अडचणी, समस्या, संकट असतील तर आपण स्वामींनी सांगितलेले हे काम अवश्य करावे. स्वामी म्हणतात की जेव्हा तू दुःखात असशील, अडचणीत असशील, समस्येमध्ये असशील तेव्हा तू मला हाक मार. आता हाक कशी मारायची तर स्वामींचे नामस्मरण करायचे. केंद्रात जावे, मठात जावे. केंद्रात जाणे शक्य होत नसेल तर घरी बसूनच स्वामींना हाक मारावी. हाक मारणे म्हणजे शांत बसावे आणि स्वामींचे नामस्मरण करावे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जेवढा वेळ करता येईल तेवढा वेळ करावे. नाम जप करावा, मंत्र जप करावा, माळीने जप करावा. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामींना हाक मारणे म्हणजे नामस्मरण असते. तर तुम्ही सुद्धा दुःखात असाल तर स्वामींना हाक मारा, स्वामींचे नामस्मरण करा, स्वामी तुमचे दुःख दूर करतील. स्वामींचा हा उपाय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.